रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण संत तुकाराम महाराज यांचा अभंग माझिया मीपणा जाला यावरी उगाना या अभंगाचा भावार्थ निरूपण करण्याचा प्रयत्न आज आपण या ठिकाणी करणार आहोत. मंडळींनो, या व्हिडिओची सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, ती अशी की जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर येतील. आणि हो, तीन पवित्र शब्द कमेंट करून लिहायला विसरू नका, ते म्हणजे रामकृष्ण हरी. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. माझी या मीपणा जाला यावरी उगाना. तुकाराम महाराज म्हणतात की माझ्यातील मीपणा म्हणजे अहंकार, अहंभाव, हा जो मीपणा आहे संतांच्या संगतीमुळे नष्ट झालाय. मी मी असं म्हणणं म्हणजेच माया. हा मी कोण आहे हाच प्रश्न भगवंताशी एकरूप होण्याच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे. जेव्हा आपण मीपणा नाहीसा होतो तेव्हाच तो म्हणजेच पांडुरंग प्रकटतो. फक्त आपल्यातला मीपणा आपल्याला नाहीसा करायचा आहे आणि हा मीपणा नाहीसा झाला की पांडुरंग आपल्या मनामध्ये प्रकट होत असतो. आपल्या जीवनात जबाबदाऱ्या, यश, अपयश, कर्तृत्व यांच्याशी आपण स्वतःला फारच जोडून घेतो. हे मी केलं, माझं हे आहे असं म्हणतो, परंतु हे सर्व फक्त भगवंताच्या इच्छेने घडतं हे समजल्यावर अहंकार गळून पडतो. भोगी त्यागी पांडुरंग त्याने वसविले अंग. इथे तुकाराम महाराज सांगतात की भोग करणारा आणि त्याग करणारा दोघेही एकच, पांडुरंग. आपण जेव्हा एखादं सुख किंवा दुःख अनुभवतो तेव्हा तो अनुभव घेणारा मी नसून माझ्यात वास करणारा परमेश्वरच तो अनुभव घेत असतो. त्याने वसविले अंग. त्याने वसविले अंग म्हणजे काय, तर म्हणजे माझ्या देहात, माझ्या जीवनात तोच परमात्मा वास करतो. मी त्याचं साधन आहे.
कर्म करताना आपली भूमिका कर्ताची न ठेवता निमित्ताची ठेवली पाहिजे. म्हणजे काय, जेव्हा आपण एखादं काम करतो, जर आपण दान धर्म करत असो तर कर्ता म्हणजे मी करतोय असं समजायचं नाही. मी फक्त एक निमित्त आहे. हे काम माझ्याकडून करून घेतलं जात आहे. कर्ता हा दुसरा कोणी नाही तर भगवंत आहे. त्यामुळे मी काही करत नाही, माझ्यातील परमात्माच सगळं करत आहे हे समजणं म्हणजेच आध्यात्मिक प्रगती झाली असं समजून घेणं. टाळिले निमित्त फार थोडे घातहित. टाळिले निमित्त म्हणजे काय? टाळिले निमित्त म्हणजे जीवनात दुःख देणारी, मोहात टाकणारी निमित्त ती मी टाळली आहे. ज्या गोष्टींनी माझं हित व्हायचं होतं, म्हणजेच आत्मिक उन्नती घडायची होती, त्या फारच थोड्या असतात आणि मी त्याच निवडल्या. तुकाराम महाराज जीवनातील क्षणभंगूर आकर्षण, विषय सुख, लोभ, काम, क्रोध यांना टाळून आत्मिक हित करणाऱ्या गोष्टी म्हणजे काय, सत्संग, नामस्मरण, साधना हे निवडतात. यावे कामावरी तुका म्हणे नाही उरी. कामावरी म्हणजे काय, तर वासना, इच्छाशक्ती, भोगाची ओढ. उरी म्हणजे काय, अंतःकरणात, मनात किंवा उरात. आता तुकाराम महाराज म्हणतात हे सगळं म्हणजे काय, काम, वासना माझ्या अंतःकरणातून निघून गेले आहेत. आता ते मनातही उरलेलं नाही. संत कृपेने, भक्ती मार्गाने आपण मनातील इच्छा, वासना, लोभ यापासून मोकळे होऊ शकतो. जेव्हा अंतःकरण शुद्ध होते तेव्हाच परमात्म्याचं परमात्म्याचा साक्षात्कार होत असतो. आता या ठिकाणी जर आपण या अभंगाचा सारांश बघितला तर पहिल्यामध्ये मीपणा. सगळ्यात अगोदर जर आपल्याला काय करायची गरज असेल, सोपं उदाहरण देतो. जर समजा तुम्हाला एखाद्या भांड्यामध्ये, एका पातेलामध्ये तुम्हाला दूध ठेवायचं, तुम्ही काय करता, दूध ठेवण्यासाठी ते पातेलं घेता, त्याला स्वच्छ धुवून काढता, कोरडं करता आणि त्यानंतर दूध त्यामध्ये टाकता. का? कारण दूध खराब होऊ नये म्हणून. जोपर्यंत ते पातेलं ते भांडं शुद्ध होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यामध्ये दूध टाकत नाही. तसंच आपल्या शरीराचं आहे. आपलं शरीर शुद्ध करणं गरजेचं आहे. कशापासून? मीपणापासून. जेव्हा तुम्ही अहंकार नष्ट करता, जेव्हा तुम्ही मीपणा सोडता, तेव्हाच परमेश्वर आपल्या उरामध्ये, मनामध्ये हा प्रगटत असतो. यानंतर आपण जे काही अनुभवतो त्यामागे पांडुरंगच असतो. जसं मी अगोदर सांगितलं, कर्ता हा भाव न ठेवता निमित्त हा भाव ठेवणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही कर्ता हा भाव सोडता तेव्हाच तुमच्या आयुष्याचं कल्याण झालं म्हणून समजून घ्या. आता निमित्त आणि कर्ता यामध्ये फरक काय? तर कर्ता म्हणजे करणारा आणि निमित्त म्हणजे तो एक निमित्त मात्र असतो, पण करणारा दुसरा असतो. तसा भगवंत हा कर्ता आहे आणि आपण निमित्त आहोत. त्यामुळे स्वतःला कर्ता न समजता भगवंताला कर्ता समजा आणि स्वतःला एक निमित्त मात्र समजा. यानंतर मोहापासून आपल्याला स्वतःला दूर लोटायचं, कारण ज्यावेळी आपल्या मनामध्ये मोह राहील, वासना राहतील, तोपर्यंत आपण भगवंताजवळ मन मोकळेपणाने जाऊ शकत नाही. जसं आता सध्या पंढरपूरची वारी सुरू आहे आणि एखादा वारकरी जर आपल्या घरून निघाला वारीसाठी, पण त्याच्याकडनं जर घर सुटलं नाही, म्हणजे घर सुटलं म्हणजे मनानं, जेव्हा तो वारीमध्ये जाईल, दिंडीमध्ये जाईल आणि त्याच्या मनामध्ये नामस्मरणाऐवजी जर एकच चिंता असेल की माझ्या घराला मी कुलूप लावलंय का, माझं दार उघडं आहे का, माझ्या शेतामध्ये कोले कुत्रे लांडगे वगैरे येत आहेत का, त्यांच्यामुळे माझ्या शेताचं काही नुकसान होईल का, जर हीच चिंता जर असेल तर मन भरून तो पांडुरंग त्याला बघता येणार नाही. त्यामुळे आपल्याला लोभ सोडणं गरजेचं आहे, मोह सोडणे गरजेचं आहे. कारण एका ठिकाणी पोहोचायचं असेल तर ज्या ठिकाणावर आहे ती जागा सोडणं गरजेचं आहे. यानंतर जी मनामध्ये असलेली वासना आहे ती आपल्याला नष्ट करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे या अभंगाचा सारांश आहे आणि हा अभंग आपल्याला आजच्या जीवनासाठी सुद्धा उपयोगी ठरतो. तो कसा? आपणही मीपणा म्हणजे काय? इगो, ज्याला आपण इगो म्हणतो. मीपणा कमी करून निमित्त मात्र होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसं मी अगोदर सांगितलं, आपलं प्रत्येक कर्म हे परमेश्वराच्या इच्छेनेच होत आहे हे समजून शरणभाव ठेवावा. जीवनात मोह, विषय, लोभ यांना टाळून संत विचार, साधना याकडे वळावं, हेच खरे हित आहे. संतांचं सानिध्य, संत संगत लाभणं गरजेचं आहे आणि तेव्हाच आपली आध्यात्मिक उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगाचा भावार्थ निरूपण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.